ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग, भाग तेरा. स्वामी भक्त हो, नमस्कार. या भागामध्ये आपल्याला एक महत्त्वाची कल्पना, संकल्पना समजून घ्यायची आहे आणि ती म्हणजे योगी लोकांचा प्राणत्याग आणि कोणत्या वेळेला प्राणत्याग किंवा देहावसान झालेलं असताना जन्ममृत्यूच्या चक्रापासून सुटका होते आणि कोणत्या काली देहावसान झालं असताना पुनर्जन्म होतो, हा काळ यामध्ये सांगितलेला आपल्याला दिसतो. भगवंत म्हणतात, कोणत्या काळामध्ये देहावसान झालं असताना योगी हे अनावृत्ती प्रत जातात. अनावृत्ती म्हणजे जन्ममरणाचं परत चक्र नाही. आणि कोणत्या काली देहावसान झालं असताना आवृत्ती प्रत जातात म्हणजे म्हणजे पुनर्जन्माप्रत जातात, तो काळ आता यामध्ये सांगितलेला आहे. पार्था आणिकही एके परिपाहे सुलभ हे आहे जाणावया, योग्य काली निज देह ठेवोनिया जाती मेळोनिया योगी जेथे. योग्य काळामध्ये देहत्याग करणं होणं हे फार महत्त्वाचं आहे. योगी लोक काय करतात तर योग्य काली देहत्याग करून जिथे प्राप्त होतात, जिथे जातात, जाती मिळोनिया योगी जेथे, ते निजधाम परमधाम आहे असं सांगितलेलं आहे. माझे परमधाम तेची ऐसे जाण, सांगे तुझ खुण अंतरीची. योग्य काली देहत्याग करून हे योगी लोक अशा निजधामाला किंवा परमधामाला जातात आणि ते जाणण्यासाठी त्याची खूण म्हणजे त्याची त्याची कल्पना ही या ठिकाणी दिलेली आहे. कसं आहे बघा, अकाली किंवा अयोग्यकाली आणि ज्ञानहीन अवस्थेमध्ये, एकाकी अवस्थेमध्ये देहावसान होऊ नये, देहत्याग घडू नये अशी कल्पना आहे. किंवा एकाएकी अकाली मरण तरी जन्म जाण पुनरपी. जर योग्याचा देह अकस्मात अयोग्य काली पडला तर त्याला पुन्हा जन्माला यावं लागतं, हे या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे. त्यामुळे जर योग्यांनी योग्य काळी देह ठेवला, देहावसान त्यांचं झालं तर ते देह ठेवता क्षणी ब्रह्म होतात. पण जर अयोग्य काली त्यांनी देह ठेवला तर मात्र त्यांना पुन्हा जन्माला यावं लागतं. म्हणून शुद्ध काळी पार्था ठेविताची देह, योगी निस्संदेह ब्रह्म होती, एरवी अकाली पडे देह तरी मागुती संसारी येणे घडे. जन्म मृत्यूच्या चक्रातनं जर सुटका हवी असेल तर योग्य काळी आणि ज्ञानयुक्त अवस्थेमध्ये हा आपल्याला मृत्यू येणं किंवा देहत्याग करणं हे गरजेचं आहे, नाहीतर मग पुनर्जन्म हा घ्यावा लागतो. त्याप्रमाणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून परमात्म्याशी एकरूप होणं किंवा जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये चा अडकणं हे दोन्हीही कशावर अवलंबून आहे? त्या ठराविक मरणाच्या वेळेवर अवलंबून आहे. म्हणून अंती पुनर्जन्म किंवा सायुज्यता, सायुज्यता म्हणजे परमात्म्याशी तद्रुपता, ही जाणावी ही पार्था कालाधीन, ही काळावर अवलंबून आहे, मरण काळावर ही अवलंबून आहे. त्याची योग्यायोग्य कालाचे वर्णन प्रसंगे करीन ऐके ऐक. आता आता कोणत्या काळामध्ये मरण यावं याचं वर्णन हे या ठिकाणी भगवंतांनी केलंय. योग्य काळी जर मरण आलं, ज्ञानयुक्त अवस्थेमध्ये मरण आलं आणि जर ते अकाली नसेल तर ते पुनर्जन्माकडे जात नाही, ते जन्ममृत्यूच्या चक्रातून बाहेर पडणारं असतं. मग आता हा जो विचार आहे तो त्यांनी सांगितलाय. ज्या वेळेला मृत्यूची चाहूल लागलेली आहे अशा वेळेला पंचमहाभूत आपापल्या वाटेने निघतात. म्हणजे शरीरातली जी पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ह्या श पंचमहाभूतांनी आपलं शरीर बनलेलं आहे, ती आपापल्या वाटेने निघायला लागतात. तर अशा वेळेला काय होतं, ही ज्या वेळेला मरणकाल प्राप्त झालेला असताना ज्या लोकांच्या बाबतीत त्यांच्या बुद्धीला भ्रम गिळत नाही, म्हणजे भ्रम अवस्था त्यांची होत नाही, भ्रम होत नाही त्यांना कुठल्याही प्रकारचा, किंवा स्मरणशक्तीसुद्धा त्यांची चांगली राहिलेली आहे, बुद्धीसुद्धा त्यांची चांगली राहिलेली आहे, सगळं इंद्रिय जी समुदाय आहे ती तो इंद्रिय समुदाय हा सुद्धा टवटवीत आहे, प्रफुल्ल आहे. अशा प्रसंगी अशा ब्रह्मस्थितीला त्यांनी त्यावेळेला आकलन केलेलं असतं, त्यामुळे त्यांचं हे संपूर्ण प्रसन्नता ही तिथे असते असं सांगितलेलं आहे. सावधते मन इंद्रिय ज्ञानेंद्रिय गण प्रफुल्ल प्रसन्न असोनिया. ही अशी जी अवस्था आहे त्यावेळेला ऐशा ही स्थितीत अंध नोहे स्मृती आक्रमीना भ्रांती बुद्धी लागे. स्मृती चांगली आहे, बुद्धी चांगली आहे, भ्रम लागलेला नाही, मन सावध आहे, इंद्रिय टवटवीत आहेत, प्रफुल्ल आहेत, अशी जी ब्रह्म भावस्थिती टिके तया काळी जीवेजी भोगिली स्वानुभवे. असे ज्या वेळेला हे ब्रह्माची स्थिती आकलन केलेली आहे, स्वानुभव त्या स्थितीचा घेतले आहे, अशा स्थितीमध्ये असणं.
पार्था अंतकाल होय तोपर्यंत ऐसी व्यवस्थित सर्वेंद्रिये, अशी आपली सर्वेंद्रिय ही सावध असणं, शेवटपर्यंत टिकणं, प्रसन्न असणं हे कधी घडू शकतं? त्याचं उत्तर पुढे दिलेलं आहे. अंगी अग्निबळ तरीच हे घडे, ना तरी विघडे सर्व काही. हे कधी राहू शकतं? बुद्धी, मन, इंद्रिय हे सगळं <clears throat> योग्य स्थितीमध्ये, सावध स्थितीमध्ये, प्रफुल्लित स्थितीमध्ये, टवटवीत स्थितीमध्ये शेवटच्या काळीसुद्धा, अंतकाळीसुद्धा कधी असू शकतं? ज्यांनी ही ब्रह्माभाव स्थिती, ब्रह्मस्थिती आकलन केल्यामुळे हा जो सगळा टवटवीतपणा आहे तो शेवटच्या स्थितीला आहे, शेवटच्या स्थितीला सावध असणं आहे. पण हे शेवटपर्यंत टिकणं हे कशाने होऊ शकतं? तर हे केवळ अग्नीच्या बळावर होऊ शकतं. अग्नीचं सहाय्य जर असेल तरच होऊ शकतं. आपल्या देहामध्ये अग्नीचं बळ मरणकाळी असणं हे गरजेचं आहे, कारण ज्ञानाचं मूळ कारण हे अग्नी आहे आणि या अग्नीचं आपल्याला मरणकाळी संपूर्ण बळ असणं हे गरजेचं आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यासाठी दृष्टांत दिलेला आहे की देह पडायच्या वेळेला जर त्रिदोषानी देह आतबाहेर कफानी व्यापून गेलेला आहे त्यावेळेला अग्नीचं तेज हे विझून जातं, कमी होतं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तैसा अंतकाली अंतर्बाह्य कफ वायूचा प्रकोप होवोनिया, कफ आणि वायू याचा प्रकोप झाला तर अग्नी हा विझून जातो. विझोनिया जाता अग्नीची ती दीप्ती नुरे क्रियाशक्ती प्राणाशी, प्राणाला क्रियाशक्तीच त्या ठिकाणी राहत नाही. अग्नी हा आपल्या शरीरातल्या प्राणाला क्रियाशक्ती, ऊर्जा, एनर्जी देणारा आहे, तीच तिथे राहत नाही. मग बुद्धी असून काही उपयोग आहे का? नाही. म्हणून म्हणून या अंती देही अग्निविना अर्जुना राहेना ज्ञानकला. मग ही बुद्धी, हे ज्ञान हे देहामध्ये टिकतच नाही. ज्ञानकला देहामध्ये अग्निशिवाय राहत नाही. जर शरीरात देहातला अग्नी गेला तर तो सगळा ओला चिखलच राहिला असं इथे वर्णन आहे. तरी देह नव्हे चिखल तो ओला, जरी अग्नी गेला देहातील. अंधारामध्ये आपल्याला कुठलीही गोष्ट सापडत नाही, तसं आपलं आयुष्य हे अंधारात गेल्यासारखं आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की तैसा अंतकाला पूर्वीच लोपला योगाभ्यास केला जो का आधी, तरी आता पार्था असो हे सकळ जाण अग्निमूळ ज्ञानासी गा. पूर्वी आपण जो योगाभ्यास केलेले आहे, मागे मागे जो आपल्या जीवनामध्ये आपण अभ्यास केलेला, योगाभ्यास केलेला आहे, ज्ञान संपादन केलं आहे आणि पुढे जी स्वरूपस्थिती आपल्याला मिळवायची आहे, परमात्म्याशी तद्रूप होणारी जी स्वरूपस्थिती मिळवायची आहे त्याची सुद्धा आठवण आपल्याला हवी आहे. पण ती सुद्धा आठवण ही थांबून गेली, कारण आत्ता अग्नीला आपल्याला तिथे अग्नीचं बळ हे आपल्याला नाहीये. त्यामुळे मागील पुढील सर्वही स्मरण सहज सहजे बुजोन जाय तेव्हा ते सगळं स्मरण आमचं निघून गेलेलं आहे, बुजून गेलेलं आहे, बुडून गेलेलं आहे. आणि मागच्या केलेल्या योगाभ्यासाची आणि पुढे येणाऱ्या स्वरूपस्थितीची आठवणच आता स्वाभाविक पद्धतीने राहिलेली नाही. म्हणून ज्या वेळेला एखादी वस्तू आपण बघत असतो, बघायला दिवा घेतलेला असतो हातामध्ये आणि तो वस दिवा ही ती वस्तू दिसण्यापूर्वीच मालवून गेली. हां, तो दिवा मालवला, विझला, मग काय ती वस्तू दिसणार आहे का आपल्याला? त्याप्रमाणे आता वस्तू बघायचे परमात्म्याच्या स्वरूपस्थितीला, म्हणजे परमात्म्याबरोबर तद्रूप व्हायला आपल्याला जायचंय, अंतकाळ जवळ आलेला आहे. अशा वेळेला जन्मभर ज्याचा अभ्यास केला, जो अभ्यास केला तो नेमका मरणाच्या त्या अवस्थेमध्ये, अंतकाळाच्या अवस्थेमध्ये नाहीसा झाला. का? कारण याचं कारण अग्नी आहे. म्हणून अग्नीचं मरणकाळी संपूर्ण बळ असावं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून प्रयाणकाळी संपूर्णत्वे शरीरी असावे अग्निबळ.